पवार प्रकरण जे आहे ते सध्या गाजतं आहे आणि तुम्ही महसूल मंत्री असताना ही फाईल तुमच्याकडे आली होती. अं, काय आहे नेमकं प्रकरण होतं त्यावेळेस, त्या फाईलची स्थिती काय होती?
नाही, मुळामध्ये असं आहे की आत्ताचे प्रकरण गाजत आहे, याच्यामध्ये मीडियावर मी पाहतो आहे की जमीन जी आहे ते महार वतन जमीन आहे किंवा वतनाची जमीन आहे अशा स्वरूपाचं दिसतंय. मुळामध्ये जमीन जी आहे ते महार वतन नाही, ही जमीन सरकारी जमीन आहे जी बॉटॅनिकल गार्डनसाठी सरकारने लीजवर दिलेली आहे. एकोणीसशे पंचावन्न साली सालापर्यंत ही जमीन महार वतन, नंतर पंचावन्न साली प्रांतिक सरकारने हे वतन नष्ट केले आणि या वतनदारांना पंचेचाळीस रुपये प्रति महिना मानधन सुरू केलं, तेव्हा ही जमीन सरकार जमा झाली. एकोणीसशे एकोणसाठला या संदर्भामध्ये आपलं राज्य सरकारने प्रांतिक सरकारच्या कालखंडात त्यांनी ही जमीन केंद्र सरकारच्या बॉटॅनिकल कृषी विभागाच्या बॉटॅनिकल गार्डन अँड रिसर्च सेंटरसाठी जमीन लीजवर दिली आणि आजही ही लीज वाढत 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 जर पाहिली तर याची लीज जी संपली, नंतर परत वाढवण्यात आली, नंतर आणखी ही लीज दोन एक आपला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला ज्यावेळेस शिवसेना भाजप सरकार होतं, सुधीर भाऊ जोशी महसूल मंत्री होते, त्या कालखंडामध्ये फाईल परत आली होती लीज वाढवण्यासाठी बॉटॅनिकल गार्डनसाठी आणि सुधीर भाऊंनी त्या संदर्भामध्ये पन्नास वर्षाची लीज परत वाढवून दिली आणि ते पूर्वप्रभावाने म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला ती लीज संपलेली होती आणि दहा वर्ष त्या लीज वाढवण्यास उशीर झाला होता, म्हणून त्यांनी पूर्वप्रभावाने ही लीज वाढवली. आत्ता रेकॉर्डला जर पाहिलं तर बॉटॅनिकल गार्डन अँड रिसर्च सेंटरसाठी ही जागा दोन हजार अडतीस पर्यंत लीजवर दिलेली आहे. याचा अर्थ ते सरकारी जमीन आहे.
अं, भाऊ, या प्रकरणामध्ये जे आहे ते तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र मात्र पार्थ पवारांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला नाही. आणि माहिती अशी म्हणत आहे की अं, जी अमेडिया कंपनी आहे त्याच्यातले नव्- नव्याण्णव टक्के जे शेअर्स आहेत अं, तर ते पार्थ पवारांचे.
आता जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये दोघा लोकांवर तो गुन्हा दाखल झाला, परंतु पार्थ पवार हे तिसरे पार्टनर असताना आणि त्यांचे नव्याण्णव टक्के शेअर आहे असं सांगण्यात येत आहे ते असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. वास्तविक असं आहे की या ठिकाणी हा मुळामध्ये संगनमताने केलेला फ्रॉड आहे, संगनमताने केलेला गुन्हा आहे. या गुन्ह्यामध्ये सारेच त्यात गुन्हेगार, जसे तर नोंदणी करणारा सब रजिस्ट्रार असेल, मुखत्यारपत्र करणारे जेवढे काही लोक याच्यामध्ये तेजवानी वगैरे आहेत हे लोक असतील, किंवा ज्या कंपनीने खरेदी केलेलं आहे खरेदी कंपनीतले जेवढे काही पार्टनर आहे ते पार्टनर आहे, हे याच्यामध्ये यांनी संगनमताने हा गुन्हा केलेला आहे. या सर्वांवरच गुन्हे दाखल झाण्याची आवश्यकता आहे. आता जर सब रजिस्ट्रारवर गुन्हा झाला, तेजवानी आणि त्यांच्या ग्रुपवर गुन्हा दाखल झाला, या ग्रुपमध्ये दोघांवर गुन्हा दाखल झाला पण तिसऱ्यावर गुन्हा दाखल झालेला नाही.
परंतु गुन्हा दाखल झाला म्हणजे करायलाच हवा होता. वास्तविक का गुन्हा दाखल झाला नाही हा तर प्रश्नचिन्ह सर्व जनतेसमोर आहे. पण असं दोघांना होत पण तिसऱ्याला होत नाही, जरा हा संशयाचा भाग दिसतो.
जे जमीन प्रकरण आहे तेजवानी वगैरे विचारण्यात आले, तुम्ही महसूल मंत्री असताना तुमच्याशी संपर्क साधला होता.
ही जमीन माझ्याकडे यावेळेस फाईल, आपल्या माझ्याकडे ज्यावेळेस फाईल आली त्यावेळेस या ठिकाणी तेजवानी वगैरे यांनी माझ्याशी संपर्क साधला होता. तसेच काही बिल्डर्स, काही डेव्हलपर यांनीही मला फोन करून त्यासमोर वारंवार एकदा पाठपुरावा केलेला होता.
गिरीश महाजनांनी म्हटलेलं आहे की आपल्या आपण जे म्हणतात तुम्हाला राजीनामा द्यावा लागला होता, तेव्हा मी दिला होता, ते म्हणते की राजीनामा त्यांना द्यावा लागलेला होता, त्यांनी स्वतः दिलेला नाही.
गिरीश महाजन काही बोलत असतात. गिरीश महाजन त्यावेळेस फार लहान होते. मी राजीनामा मला नैतिक जबाबदारी स्वीकारून दिलेला होता. मला पार्टीने सूचना केली, वीस सतीशजी माझ्याकडे आले, त्यांनी विचारा वीस सतीशजींना, त्यांनी मला सांगितलं असं असं आहे आणि पार्टीचा आदेश आहे की तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. मी तत्काळ एका तासाच्या आत, मी अर्ध्या तासाच्या आत राजीनामा दिला त्यांच्या हातामध्ये ला राजीनामा. मी काही त्यासाठी जर राजीनाम्याला द्यायचाच नसता, द्यायला भाग पाडलं असतं तर मंत्रिमंडळ तुम्हाला काढून टाकलं असतं. मी नाही केला असता, काय केलं असतं, फार तर मंत्रिमंडळ काढून टाकलं असतं, दुसरं काय झालं असतं. पण मी तसं नव्हतो, मी आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिलेला आहे. आता गिरीश महाजन अनेक आरोप झाले, पण त्यांनी राजीनामा दिला का?
माजी खासदार उन्मेष पाटलांनी पण आता पुन्हा एकदा आरोप केला की त्यांनी सुद्धा बीएचआरच्या माध्यमातून भूखंडाचा घोटाळा केलेला आहे.
मला वाटतं माजी खासदार उमेश पाटील यांनी जो आरोप केला त्यांच्याकडे पुरावे त्याच्याकडे निश्चित असतील, परंतु मला हे माहिती आहे की गिरीश महाजनांनी बीएचआरच्या काही जमिनी, काही बिल्डिंगा पुण्यामध्ये वगैरे खरेदी केलेल्या आहेत, त्या लिलावाच्या माध्यमातून खरेदी केलेल्या आहेत. पण लिलाव कसे केले हे आणि इतकं कमी किमतीमध्ये त्यांना कसं मिळालं हा एक चौकशीचा भाग होऊ शकतो. अशी तेवढ्याच जमिनीने भरपूर जमिनी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी खरेदी केलेल्या आहे. त्यामुळे त्यांनी सांगा तुम्ही खरेदी केल्या की नाही केल्या.
अजित पवार म्हणतात की या घटनेशी या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही. अंबादास दानवे म्हणतात की पोरगा तीनशे कोटी रुपयाची जमीन घेतो आणि अजित दादांना हे माहीत नाही, मनाला पण पटतं का?
नाही, अजितदादा आता आहे मोठे हजारो कोटी रुपयाचे व्यवहार करणारे लोक आहे, त्यामुळे त्यांच्या दृष्टिकोनात तीनशे कोटी रुपये आपल्या तीस कोटी तीस रुपयासारखे आहे. आता यामध्ये अजितदादांना ही माहिती होती असं त्यांनी स्पष्ट कबुली दिलेली आहे. त्यांनी एवढंच सांगितलेलं आहे की मला या व्यवहाराची प्रोसेसची कल्पना दिली होती आणि त्या संदर्भामध्ये असं काही करू नका किंवा मी याला मान्यता देणार नाही, मला हे आवडणार नाही, असंही त्यांनी कडक शब्दामध्ये सांगितलेलं होतं. हे अजितदादांनी मान्य केलेलं आहे. म्हणजे फक्त प्रश्न असा आहे या ठिकाणी की अजितदादांनी या ठिकाणी म्हणजे जो व्यवहार पार्थ पवारांनी केला त्या व्यवहाराची चौकशी हे सरकार करत आहे. आता सरकारमध्येच त्यांचे पिताजी जे आहेत ते उपमुख्यमंत्री आहेत, ते चौकशी निष्पक्ष कशी होऊ शकेल? म्हणून चौकशी हायकोर्टाच्या न्यायाधीशाकडे द्यावी अशी आमची मागणी आहे.
आपल्याकडे सुद्धा ही आपण मंत्री यांना असताना ही फाईल आपल्याकडे आली होती, त्यावेळेला आपल्याकडे काही दबाव आल्याची माहिती मिळते.
म्हणजे माझ्याकडे फाईल असताना हे तेजाने वगैरे भेटले होते. अनेक ह्यांचे जे काही बिल्डर्स किंवा जे काही डेव्हलपर्स आहे यांनी पण फोन करून जरा या फाईलच्या बाबत बघा अशा स्वरूपाचा एक दबाव आणण्याचा प्रयत्न केला.
आपल्या कार्यकाळात या फाईलवर निर्णय झाला.
माझ्या कालखंडामध्ये मी फाईल संपूर्ण पाहिली, त्याच्यामध्ये माझ्या लक्षात लक्षात आलं की हायकोर्टाने रिजेक्ट केलेलं आहे, मागचे महसूल मंत्री यांनी हे रिजेक्ट केलेलं आहे, त्यामुळे हे परवानगी देणे योग्य होणार नाही. ह्या मनस्थितीत आलो असताना मला राजीनामा द्यावा लागला आणि पुढच्या मंत्र्याकडे ते फाईल गेली.
भाऊ, या फाईल संदर्भात तुम्ही गौप्यस्फोट करणार असल्याचं काल वक्तव्य केलं होतं.
नाही, मी वक्तव्य केलं नव्हतं. मुळामध्ये तुम्हाला सांगतो की मी गौप्यस्फोट करणार असं वक्तव्य केलं नव्हतं, मीडियाने ते सांगितलं. पण तरी गौप्यस्फोटाच्या संदर्भात या चार पाच गोष्टी नक्की गौप्यस्फोट करणार आहे. एक की ती जमीन महार वतन जमीन नाही, ती सरकारी जमीन आहे. ही जमीन सरकारी जमीन असताना ती जमीन सरकारची आज दिसत असली तरी ती जमीन बॉटॅनिकल गार्डन रिसर्च सेंटरला दोन हजार अडतीस पर्यंत करार दिलेली जमीन आहे. तिसरं या ठिकाणी जे आहे त्या खरेदीच्या संदर्भामध्ये जे खरेदी केलेली आहे ते बनावट कागदपत्रांच्या आधारे खरेदी झालेली दिसत आहे. आणि उतारा माझ्या हातामध्ये आहे, खरेदीचे कागदपत्र माझ्या हातामध्ये आहे. त्या ठिकाणी खरेदीच्या कागदपत्रांमध्ये म्हणजे खरेदी खतामध्ये असं लिहिलेलं दिसत नाही की मला याचे पैसे प्राप्त झालेले आहे. नेहमी व्यवहार होत असताना मग एवढे पैसे मला दिले, एवढे पैसे मला मिळाले अशा स्वरूपाचे व्यवहार होत असतात. व्यवहार व्यवहार पूर्ण झाला असं समजलं जातं. या ठिकाणी तीनशे कोटीच्या संदर्भात हे पैसे आरटीजीएस द्वारे जातो, चेक देतो, ड्राफ्ट देतो, कॅश देतो, अशा स्वरूपाचा कुठलाही उल्लेख नाही. म्हणजे बिना पैसे देताना सुद्धा हा व्यवहार त्या ठिकाणी झालेला आहे. तिसरं या ठिकाणी दिसत आहे व्यवहार बेकायदेशीर झालाच आहे, परंतु मुळामध्ये जे मुखत्यारपत्र केलेलं आहे या ठिकाणी ते मुखत्यारपत्र हे या ठिकाणी बोगस आहे, बनावट आहे, याची खात्री निदान त्या सबरजिस्टरने करायला हवी होती. कोणाचा तरी दबाव आल्याशिवाय अशा स्वरूपाच्या व्यवहाराला त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं दिसत नाही.
नार्को टेस्टची मागणी केली आपण सत्तेबाहेर यायचं असेल तर चौकशीच्या नार्को टेस्ट करा असं म्हणतात.
मी मगाशी सांगितलेलं या संदर्भामध्ये की पार्थ पवारांची चौकशी करत असताना त्यांचे वडील या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहे आणि उपमुख्यमंत्री असताना पार्थ पवारांची चौकशी निष्पक्षपणे होईल असं वाटत नाही, म्हणून या चौकशी त्यांच्याकडे न ठेवता ती न्यायाधीशाच्या मार्फत, हायकोर्टाच्या न्यायाधीशाच्या मार्फत न करावी, म्हणजे संशय राहणार नाही.
नार्को टेस्ट का म्हटलं आपण त्यावर निलंबित रजिस्टर.
चला.